शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की आपल्या प्लॉटमध्ये कापूस गळफांदी या ठिकाणी काढणे चालू आहे. अशा प्रकारे या ठिकाणी संपूर्ण प्लॉटमध्ये आज आपला दुसरा दिवस आहे आणि या प्लॉटला 37 दिवस या ठिकाणी झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला चॅनलवर या संदर्भात संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी मिळतील. त्याचबरोबर आपण याचं खत जे नियोजन केलेलं आहे त्या संदर्भात देखील आपण वेळोवेळी व्हिडिओ या ठिकाणी शेअर केलेले आहेत. अशा प्रकारे आपली या ठिकाणी गळफांदी कटिंग चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला <clears throat> वेगवेगळ्या पद्धतीने जर आपण लागवड केली तर आपल्याला निश्चितच त्यामध्ये कापसाचे हे वेगवेगळे अनुभव येत असतात. तर आपण मागच्या वर्षीसुद्धा या पद्धतीने लागवड केलेली होती आणि तिची गळफांदी व शेंडी खुडणी केल्यानंतर आपल्याला अतिशय उत्तम प्रकारे त्या ठिकाणी यश आलेलं होतं. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता की गळफांदी नेमकी कधी खुडावी. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला लागवड केल्यानंतर 30 ते 35 दिवसानंतरच आपल्याला गळफांदी ही खुडणी चालू करायची आहे आणि त्यानंतर लवकरात लवकर पूर्ण प्लॉट त्या ठिकाणी गळफांदी छाटणी करून आपल्याला नियोजन करायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं जे नियोजन आहे या ठिकाणी चालू आहे आणि काल देखील आपण व्हिडिओ टाकलेला होता. आज आपण प्रत्यक्ष प्लॉटमध्ये लाईव्ह या ठिकाणी घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, गळफांदी काटल्यानंतर अशा प्रकारे ही जमिनीपासून एक 6 ते 8 इंच या ठिकाणी रिकामं होत असतं आणि त्यामुळे हवा व सूर्यप्रकाश या ठिकाणी शेवटपर्यंत खेळता राहतो आणि आपली जी पाते असतात ती पातेगळ ही कमी प्रमाणात होते. त्याचबरोबर आपलं जे बोंडाचं वजन आहे ते सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे वाढतं आणि एकूणच उत्पादनामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे वाढ ही होताना दिसते.
ज्या शेतकऱ्यांनी 3x1 वर लागवड केलेली आहे त्यांना गळफांदी खुडणं हे अतिशय चांगल्या प्रकारे जमतं. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी अतिघन लागवड पद्धतीने कापसाची लागवड केली असेल, त्याच्यामध्ये 2x1 असेल, 2.5x1 असेल, त्यांना गळफांदी काढणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की त्याच्यामध्ये आपल्याला जे हवा व सूर्यप्रकाश असतो तो अतिशय योग्य नियोजन त्याचं केलं तरच उत्पादन त्याला अपेक्षित उत्पादन गाठता येतं. त्याचबरोबर मागील वर्षी आपण 2.5x1 वर कापसाची लागवड केलेली होती आणि त्याच्यामध्ये आपल्याला एकरी 14 क्विंटलचं ॲव्हरेज या ठिकाणी आलेलं होतं. ज्या शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीने लागवड केलेली असेल त्यांनीसुद्धा या ठिकाणी थोड्या या ठिकाणी झाडावर हा प्रयोग करून पाहावा. त्याचबरोबर आपल्याला 60 ते 65 दिवसादरम्यान याची शेंडे खुडणी देखील करायची आहे आणि शेंडे खुडणी केल्यानंतर आपल्याला जे बोंडाचं वजन आहे ते पण अतिशय चांगल्या प्रमाणात येतं. बघू शकता अशा प्रकारे संपूर्ण प्लॉट आहे आणि याच्यामध्ये आपण यावर्षी तूर लागवड केलेली आहे. तुरीचे भाव पाहता आपल्याला तूर ही या ठिकाणी परवडते. त्याचबरोबर तुरीचं देखील आपल्याला जे नियोजन आहे ते सुद्धा छाटणीचं नियोजन हे करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण याची पूर्ण गळफांदी ही कट केलेली आहे आणि आपलं सध्या पूर्ण क्षेत्रावर हे काम चालू आहे. ज्या शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील त्यांनी आता लाईव्ह दरम्यान विचारावे. बघू शकता या कापसाला आपल्या आज रोजी 37 दिवस झालेले आहेत आणि याला आपण बेसल डोस व त्यानंतर 25 दिवसादरम्यान एक खताचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर एक फवारणी देखील आपली या ठिकाणी झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नियोजन करताना अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन करायचं आहे आणि केवळ मेहनत न करता या ठिकाणी योग्य ते माहिती घेऊन नवीन नवीन पद्धतीचा या ठिकाणी अवलंब केला तरच या ठिकाणी आपली शेती ही आपल्याला परवडू शकते, अन्यथा आपला उत्पादन खर्च देखील निघणं हे मुश्किल आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला प्लॉट आहे पूर्ण आणि अतिशय चांगल्या प्रकारे याची जाडी जी आहे आणि पाऊस देखील या ठिकाणी चालू झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाऊस देखील चालू होत आहे.
आपल्या भागात कसा पाऊस आहे ते आपण या ठिकाणी कमेंट करावी. हलका पाऊस या ठिकाणी आज चालू झालेला आहे आणि बऱ्याचशा भागामध्ये पावसाने उघडीप दिलेली आहे आणि काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होत आहे. आणि आता पाऊस या ठिकाणी चालू झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.